भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील कुशल भारत घडविण्यासाठी कौशल्यविषयक विचार समाजापर्यंत पोहोचविण्याचा प्रामाणिक प्रयत्न I T आयमधील प्रशिक्षण घेणारा प्रत्येक विद्यार्थी व विभाग करीत आहे, असे प्रतिपादन राज्याचे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचे संचालक दिगंबर दळवी यांनी रोजगार भरती मेळाव्याच्या अध्यक्षीय स्थानावरून बोलताना केलं. नांदगाव खंडेश्वर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये रोजगार भरती महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी आपली हजेरी लावली होती. मेळाव्याचे उद्घाटन वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस, आमदार प्रताप अडसड, शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संचालक दिगंबर दळवी हे होते. अमरावती विभागाचे सहसंचालक प्रदीप घुले, मुंबई प्रकल्प समन्वयक राजेंद्र येते, सहाय्यक संचालक रवींद्र लोखंडे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी डॉक्टर शेळके, कौशल्य विकास उपायुक्त दत्तात्रय ठाकरे तसेच प्रांजली बायस्कर, नांदगाव खंडेश्वर I T आयचे प्राचार्य एन ए भुकवाल आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. I T आयच्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर कूलर, डिजिटल हॉल, स्वच्छतागृह, परकीय भाषेचे प्रशिक्षण, सुंदर व पर्यावरण संतुलित परिसर, ओपन जिम, अभ्यासिका असे अनेक सुसज्ज उपक्रम राज्यातील I T आयमध्ये सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. या रोजगार मेळाव्यामध्ये एक हजार आठशे विविध पदांसाठी दोन हजार विद्यार्थ्यांनी आपले अर्ज दाखल केले. यामध्ये Mahindra Motors, Radiant Group, Jadhav Motors, Metal Craft, Navbharat Fertilizers अशा अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचबरोबर अमरावती विभागातील सर्व I T आयचे प्राचार्य, शिल्प निदेशक, एम सी व्ही सी निदेशक, तालुक्यातील अनेक सरपंच, विद्यार्थी, पालकवर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समारंभाचे संचालन सुरेंद्र भांडे यांनी केले, तर स्वयंस्फूर्तीने राजशिष्टाचार दूर ठेवत आपल्या गावातील I T आयचा विकास आपणच करावा हे ध्येय ठेवून सर्व मान्यवरांचे आभार दिगंबर दळवी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नांदगाव खंडेश्वर I T आयचे प्राचार्य भुकवाल तसेच गटनिदेशक, निदेशक, विद्यार्थी, कार्यालयीन कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.